डोंबिवली एमआयडीसी मधील दोन विविध कंपनीत दोन कामगारांचा मृत्यू. कामगारांची सुरक्षितता ऐरणीवर. या कामगारांच्या सुरक्षेत हलगर्जीपणा करणाऱ्यांवर कारवाई करा, भाजपची मागणी. डोंबिवली एमआयडीसी परिसरातील दोन विविध कंपन्यांमध्ये काम करणाऱ्या दोन कामगारांचा मृत्यू झाल्याची घटना आज दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास घडली आहे. यामधील एका कंपनीत केमिकलचा ब्लास्ट झाल्याने एका कामगाराचा मृत्यू झाला आहे, तर दुसऱ्या कंपनीत अचानक निर्माण झालेल्या उष्णतेचा त्रास झाल्याने दुसऱ्या कामगाराचा मृत्यू झालाय. संतोष खांबे आणि पवन सिंग असे मृत कामगारांचे नाव आहे. या घटनेनंतर भाजपने आक्रमक पवित्रा घेतलाय. भाजपचे पदाधिकारी मोरेश्वर भोईर यांनी एमआयडीसी परिसरातील कंपन्यांमध्ये कामगारांच्या सुरक्षिततेसाठी कोणतीही उपाययोजना केली जात नाही. कंपनी प्रशासनाकडून कामगारांच्या जीवाशी खेळ सुरू आहे असे म्हटले आहे. कामगारांच्या सुरक्षिततेबाबत हलगर्जीपणा करणाऱ्या कंपन्यांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी आज 15 मार्च रोजी दुपारी 4:30 वाजण्याच्या सुमारास केली आहे.
एक श्रीजी लाईफस्टाईल नावाची कंपनी आहे जी नवरंग नाक्यावर स्थित आहे. तिचं जुनं नाव कागजी नाव आहे कंपनीचं. त्या कंपनीमध्ये गेल्या 10 वर्षापासून पवन सिंग नावाचा एक कामगार तिथं काम करत होता आणि त्याला त्या कंपनीमध्ये त्या बॉयलर शेजारी किंवा त्या परिसरात त्याला काहीतरी हीट जाणवली, गुदमरला तो, त्याला उलटी झाली, चक्कर येऊन पडला आणि दवाखान्यात गेल्यानंतर कळालं की त्याने ते प्राण सोडलेलं होतं. त्या युवा त्या कामगाराच्या पाठी त्याची पत्नी आहे, 2 वर्षाची त्याच्या पदरात मुलगी आहे, त्याच्या पश्चात त्याचा एक लहान भाऊ एक आहे. ह्या परिस्थितीत ज्यावेळेला कंपनीच्या प्रशासनाशी मी बोलण्याचा प्रयत्न केला त्यावेळेला त्यांच्या HR डिपार्टमेंटकडनं मला सांगण्यात आलं की हा विषय आपण वाढवायला नको, जाणारा गेला परंतु त्या पत्नीला किंवा त्याच्या त्या मुलीला आपण काहीतरी एक चांगलं कॉम्पेन्सेशन देऊ जेणेकरून त्याचं कल्याण होईल किंवा त्या मुलीच्या पुढच्या भविष्यासाठी ते उपयोगात येईल. म्हणून त्यांनी आम्हाला तसं प्रॉमिस केलं. एक वेळ त्यांनी घालवला. आज पण त्यांनी मला प्रॉमिस केलं की काहीतरी एखादी राशी त्या महिलेच्या आम्ही अकाउंटला टाकू आणि एक लेटर इश्यू करू आणि त्या महिलेला आम्ही कामावर रुजू करू जेणेकरून तिचा उदरनिर्वाह रेग्युलर चालेल असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं. परंतु त्यांनी एक विशिष्ट वेळ घालवल्यानंतर आता कंपनी प्रशासनाने सरळ हात वरती केलेले आहेत. या विषयात ज्यावेळेला मी मानपाडा पोलीस स्टेशन प्रशासनाशी विचारण्याचा प्रयत्न केला त्यावेळेला पोलिसांची सुद्धा झटकाझटकीची उत्तर मिळाली. उलट कालपासून ह्या परिवाराला पोलिसांकडनं सुद्धा कुठेतरी प्रेशर करण्याचं काम सुरू आहे की लवकरात लवकर तुमचं नॅचरल डेथ झालेलं, तुम्ही लवकरात लवकर ती तुमचं प्रेत घेऊन जा आणि ते डिस्पॅच करा. म्हणजे ह्या सगळ्या चाललेल्या प्रकारात पोलीस पण कुठेतरी ह्या कंपनीच्या त्या प्रशासनाला मदत करते की काय अशी परिस्थिती आहे. उलट पोलिसांनी नागरिकांच्या बाजूने त्यांचा स्टँड असला पाहिजे, सामान्य नागरिकांना गरिबांना पोलिसांनी मदत केली पाहिजे, पण तसं न करताना त्या कंपनी प्रशासनाला मदत करून कुठेतरी त्या गरीब त्या कुटुंबावर, त्या कामगाराच्या कुटुंबावर अन्याय करते असं एकंदर दिसते. जोपर्यंत ते कंपनी प्रशासन त्या परिवाराला काय देत नाही आहे, कॉम्पेन्सेशन काय देत नाही आहे, त्यांचं समाधान होत नाही आहे, तोपर्यंत हे परिवार ते प्रेत ताब्यात घेणार नाही आणि त्या प्रेतला मी हात लावणार नाही तोपर्यंत.
मुळात या सगळ्या विषयात ना चाललेला सगळा अनागोंदी कारभार आहे. यात पोलीस प्रशासन असेल, पोल्युशन कंट्रोल बोर्ड असेल, MIDC प्रशासन असेल, हे सगळे कुठेतरी मिळून मिसळून काम करतात की काय? कारण की मागे पण अशी एक दुर्घटना घडलेली, त्यावेळेला मी एका कंपनीत गेलो, त्या कंपनीची खरोखर एवढी वाईट परिस्थिती होती की खरोखर जर स्ट्रक्चरल ऑडिट त्या कंपनीचं केलं तर त्याच जागेवर त्या कंपनीला कुलूप लागेल की काय अशी परिस्थिती होती. कुठल्याही पद्धतीचे सेफ्टीचे नॉर्म्स तिथं पाळले जात नाहीत, नाही पोल्युशन कंट्रोल बोर्डचं तिथं कुठलं नियंत्रण आहे, अंदाधुंद पूर्णपणे चाललेला कारभार आहे. त्यामुळे अक्षरशः रोजगारीच्या दृष्टिकोनातून या भागात जो का आलेला मजूर वर्ग आहे त्यांच्या जीवाशी एक प्रकारचा ह्या सगळ्या उद्योजकांनी लावलेला खेळ आहे की काय असं एकंदर दिसतं आणि कुठेतरी याच्यावर निश्चितच लवकरच अंकुश आला पाहिजे असं मला वाटतं.
Bureau report, Maharashtra crime spot news, Dombivli.